नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. गर्दीचा आजार शहर बेजार ही मालिका आपण सुरू केलेली आहे आणि चार भाग त्याचे प्रसारित झालेले आहेत. हा पाचवा भाग तुमच्या समोर घेऊन येतो आहे. एक फार चांगली गोष्ट शौनक कुलकर्णींनी आपल्यासमोर म्हणजे मांडली आहे, म्हणण्याच्यापेक्षा त्या विषयाला त्या दृष्टीनं तोंड फोडलेलं आहे की चालू ज्या घडामोडी आहेत त्या सगळ्याच्या संदर्भातले विषय आणि तिकडं त्यांच्या नगर रचनाशास्त्रातले जे नियम आहेत, नगर रचनाशास्त्रामध्ये जे प्रयोग झालेले आहेत किंवा त्याच्यावरची जे उत्तर शोधलेले आहेत, त्याच्यामुळे चालू घडामोडी आणि त्यांच्या शास्त्रामध्ये सांगितलेल्या ज्या गोष्टी याचा असा कुठेतरी समन्वय आपण करतो आहोत. शौनक, तुमचं या पाचव्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
एक जो ताजा विषय आता समोर आलेला आहे, महानगरपालिकाच्या निवडणुका, नगरपालिका महानगरपालिकाच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि ह्या निवडणुकांमध्ये प्रभाग रचना केलेल्या असतात.
हं. हो.
आमच्यासाठीचा असा एक मोठा गंमतशीर प्रश्न आहे, हे राजकीय पातळीवरती काय चालायचं ते चालत राहू. जो आम्हाला अनुभव आला की आमच्या गल्लीतला एक रस्ता अतिशय चांगला असता आणि एका ठिकाणी जाऊन तो बंद होतो आणि थोड्या अंतरावरती दुसरा एक रस्ता सुरू होतो.
हं.
जेव्हा विचारल्यावर कळतं की ह्या नगरसेवकाच्या याच्यासाठी निधी आला होता, त्यांनी तेवढा रस्ता केला, तिकडचा रस्ता मात्र दुसऱ्या नगरसेवकाच्या ह्याच्यामध्ये. तर ह्या भानगडीमध्ये रस्त्याची कंटिन्युटी नावाचा जो प्रकार आहे तो एक तर बोंबलला.
हं. हं.
मग माझ्यासारख्याला प्रश्न असा पडला की तुम्ही ह्या ज्या प्रभाग रचना केलेल्या आहात, करता आहात, हे सगळं त्याच्यातला राजकीय भाग ठीक आहे, पण टाउन प्लॅनिंगच्या दृष्टीनं, नगर रचनेच्या दृष्टीनं किंवा एकूणच बरं या वॉर्डातला माणूस त्या वॉर्डात जाताना असा नाही विचार करत की आता मी वॉर्डाची सीमा बदलतो आहे म्हणून. <laughs> त्याच्यामुळे मला आत्ताचा ताजा जो विषय आहे जो आज आपण घेऊयात अशी माझी विनंती आहे की पहिला प्रश्न असा आहे की टाउन प्लॅनिंगच्या दृष्टीनं ह्या ज्या रचना केलेल्या असतात त्याचं म्हणजे कसं त्याच्यावरती त्याचा परिणाम होतो?
अ, विषय खूप मस्त आहे आणि ह्यात आता स्क्रीनवर तुम्हाला ग्राफिक्स दिसतील, ते बघा नक्की. अ, फक्त ऑडिओकडे लक्ष देऊ नका. जेरीमेंडरिंग ही एक संकल्पना आहे. याला अ, नगर रचनेमध्ये जेरीमेंडरिंग म्हणतात. म्हणजे असं गृहीत धरा की एक स्क्रीनवर दिसत आहेत एक लाल रंगाचे अ, काही भाग आहेत आणि निळ्या रंगाचे काही भाग आहेत.
म्हणजे एकूण तुम्ही शहराची विभागणी अशी केली
शहराची विभागणी समजा. मग आता हे लाल आणि निळे ह्याला तुम्ही अमुक जातीची लोकसंख्या, तमुक धर्माची लोकसंख्या, तमुक भाषेची लोकसंख्या असं काही गृहीत धरा थोड्या वेळासाठी.
म्हणजे एकसारखा एक संध,
एक संध भाग की जो एका पॉलिटिकल पार्टीचा टार्गेट ऑडियन्स आहे. तर होतं काय की ह्यातला एक भाग जास्त संख्येने आहे, त्यांची जास्त लोकसंख्या आहे, दुसऱ्या भागाची कमी लोकसंख्या आहे. आता कमी लोकसंख्या असून सुद्धा तिथून जास्त सीट कशा मिळवायच्या यासाठी हे जेरीमेंडरिंग केलं जातं. म्हणजे सरळ सरळ रेषेत प्रभाग रचना न करता ती इतकी वेडीवाकडी काहीतरी केली जाते की ज्यांची जास्त लोकसंख्या आहे असं असून सुद्धा निवडून येताना त्यांच्या सीट मात्र कमी निवडून येतात.
म्हणजे डिसाइडिंग फॅक्टरमध्ये कमी लोकसंख्या असलेले लोक निर्णायक्षम असे असेल.
निर्णायक क्षमता हे करू शकतात. आता लोक लोकशाही व्यवस्थेमध्ये जी कुठली एखाद दुसरी त्रुटी आहे जी प्रत्येक राजकीय प्रणालीमध्ये असते, त्यातली ही आहे की जो त्यावेळेपर्यंत सत्तेत असणारा पक्ष आहे तो जेरीमेंडरिंग करून प्रभाग रचना ठरवतो आणि मग त्यावरून लोकसंख्या जरी दुसऱ्या विचारसरणीची जास्त असली तरी सुद्धा, कारण मुळातच लोकशाहीमध्ये तीस पस्तीस टक्क्याला बहुमत मिळतं आणि इथे जेरीमेंडरिंग ह्या नगररचनेचा एक सिद्धांत वापरून तुम्ही अशाही आपल्या सीट जास्त आणू शकता. ह्याचा नगररचनेवर काय परिणाम पडतो?
हम्म.
तर असं आहे की हे जेव्हा छोट्या प्रमाणात होतं, एकेका नगरसेवकाची हद्द ठरते तोपर्यंत ते ठीक असतं. पण पूर्ण शहराचे असे असतात आठ दहा पंधरा प्रभाग आणि ह्या प्रभागांची हद्द ठरताना सुद्धा बरेच वेळेला हे जे छोटे छोटे नगरसेवकांचे वॉर्ड्स आहेत यांची हद्द एकत्र करूनच ती ठरवली जाते.
हम्म.
मग तुमच्या शहरातल्या मोठ्या रस्त्यांना इथे हद्द म्हणून गृहीत धरल्या जात नाही बरेचदा, त्यानंतर उतार गृहीत धरल्या जात नाहीत. आणि मग काय होतं की एखादी चित्रविचित्र बाउंड्री अशी कुठून तरी फिरते आणि मग तुमची पा पिण्याचं पाणी येण्याची वेळ ही त्यावरून ठरते.
हम्म.
तुमच्या भागातलं मलनिस्सारणाचं सगळं नेटवर्क त्यावरून ठरायला लागतं. किंवा रस्ता, तुम्ही जसं म्हणालात की अ पॉईंटपासून ब पॉईंटपर्यंत रस्ता जेव्हा बांधायचा आहे तर मग असं होतं कधी कधी की प्रशासकीय पातळीला हे बरेचदा व्यवहार व्यवहारात घडतं, ह्याच्यासाठी कुठलाही नियम नाही किंवा हे सिद्ध नाही करून दाखवता येणार, पण अ अ क्रमांकाच्या वॉर्डमधून जर जास्त उत्पन्न मिळतंय महापालिकेला तर प्रशासकीय पातळीला नैसर्गिकरित्या असं होतं की अ क्र अ नावाच्या वॉर्डसाठी जास्त निधी दिला जातो आणि मग तो रस्ता बांधताना जिथे जिथे अ ची हद्द आहे तिथला तिथलाच रस्ता बांधला जातो, मधला मधला रस्ता त्याचं काम थांबतं. आणि मग ही ओरड मोठ्या मोठ्या पातळीला आपण बघत गेलात तर ती तुम्हाला देश पातळीला दिसते की काही अमुक राज्य म्हणतात की आम्ही जास्त कर भरतो तरी आम्हाला कमी पैसा मिळतो.
हम्म. ते दक्षिण विरुद्ध उत्तर असा जो वाद निर्माण झाला होता.
हा, तर तो शहराच्या पातळीलाही तशाच छोट्या स्केलमध्ये घडत राहतो. प्रभाग रचनांची राजकीय गरज ही मला असं वाटतं की प्रशासकीय पातळीवर येता येता ती हद्द पूर्णपणे बाजूला ठेवून एका वेगळ्या हद्दीवर शहरांचं काम व्हायला पाहिजे.
म्हणजे सगळ्यात पहिला मुद्दा आपल्या चर्चेतून निर्माण होतो की ह्या ज्या सगळ्या वॉर्ड रचना केलेल्या आहेत त्या राजकीयदृष्ट्या ठीक आहेत किंवा जे काही त्याचे फायदे तोटे कोणाला व्हायचे, पण टाउन प्लॅनिंगमध्ये नगर रचनेमध्ये मात्र त्या हद्दींचा तशा पद्धतीने विचार करून जमणार नाही. नगर रचना करत असताना तुम्हाला त्या जागेचे, त्या विभागाचे जे नैसर्गिक उतार आहेत त्या ठिकाणचे ज्या बाकीच्या सगळ्या ज्या गरजा आहेत त्याप्रमाणेच ते करावं लागेल.
त्याप्रमाणे.
किंवा अजून एक मुद्दा ज्याच्यावरती आपल्याला मला तुम्हाला पुन्हा विचारायचं की संपूर्ण शहर म्हणून एक नियोजन असं आपल्याला करावं लागेल, याचा अर्थ असा होतो.
हं. बरोबर.
ह्यामध्ये आता छत्रपती संभाजीनगर महापालिकेने सुद्धा कारवाई सुरू केली आहे. आपणही त्यात पुढे पडतोय. जी नवी पाणी योजना आहे त्यामध्ये तुम्हाला एक्सप्रेस लाईन्स दिसतील, सहा सात एक्सप्रेस लाईन्स आहेत की त्या पर्टिक्युलर एका एरियामध्ये जाऊनच ओपन अप होतात आणि मग तिकडचं पाणी पुरवठा त्यावर चालू होतो. किंवा सिवेज ट्रीटमेंट प्लांट्स सुद्धा हे असे उतार पकडून वेगळ्या वेगळ्या प्रकारे व्हायला पाहिजेत. थोडक्यात काय की जी कुठली सेवा तिथे बघतोय, ते जो कुठला विभाग येतो त्या विभागासाठी त्याचा आराखडा वेगळा वेगळा असायला पाहिजे. म्हणजे सरसगट एक आराखडा राजकीय प्रणाली बन बनवतीये आणि ती रस्ता करणाऱ्या विभागासाठी सुद्धा तोच आराखडा आहे, तीच हद्द पाणी पुरवठा विभागही वापरतोय, तीच हद्द सांडपाणी विभागही वापरतोय, असं होऊ नये. त्याला सॅग्रिगेट केलं तर ते जास्त कार्यक्षमतेने काम करेल.
नाही, मग मग आपण पुन्हा एका मूळ मोठ्या व्यापक मुद्द्यापाशी येतो. आपण वन नेशन वन टॅक्स असं जेव्हा म्हणालो, आपण वन नेशन वन रेल्वेची पॉलिसी जेव्हा असं म्हणालो इलेक्ट्रिफिकेशन करण्याच्या बाबतीमध्ये, किंवा आम्ही एम एस ई बी आणि म्हणजे राष्ट्रीय वीज महामंडळ आणि त्याच्यावरती चर्चा करत असताना वन नेशन वन ग्रीड असं आपण एक म्हणालो होतो.
हम्म.
त्याच्यानंतर हायवेच्या बाबतीमध्ये सुद्धा पूर्ण देशाचा विचार केला गेलेला आहे, राज्याचा नाही.
हम्म.
किंवा आता नदी खोऱ्यामधून म्हणजे पाण्याचा जो नियोजन करायचं आहे नदी खोरे निहाय, राज्याच्या प्रमाणे किंवा विभागाप्रमाणे, म्हणजे मराठवाड्याचं पाणी उत्तर Maharashtra चं पाणी असं नाही करता येणार, किंवा मराठवाडा म्हणजे Maharashtra, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश असं गोदावरीची विभागणी नाही करता येणार. तेव्हा संपूर्ण जसं देशाच्या पातळीवरती आपल्याला एकत्र विचार करावा लागेल, तसं शहराच्या बाबतीमध्ये सुद्धा अशा काही प्रश्नांचा विचार करावा लागेल.
अगदी.
असे प्रयोग प्रत्यक्ष झालेले कुठं कुठं आहेत, कशा पद्धतीनं आहेत?
अं, आत्तापर्यंत आपण काही खंडांमधल्या शहरांची उदाहरणं पाहिली. ह्यामध्ये सगळ्यात दुर्लक्षित पण नगररचनेच्या दृष्टिकोनातून सगळ्यात काम करण्याजोगा किंवा काही त्यातून बोध घेता येईल असा खंड आहे दक्षिण अमेरिका. कारण दक्षिण अमेरिकेमध्ये बऱ्याचशा नागरी वस्त्या किंवा बरीचशी शहरं ही अगदी आत्ता आत्ता वसवली आहेत. त्यामुळे त्याच्यावरचे प्रश्न, त्याच्यावर त्यांनी काढलेली उत्तरं आणि ते ते देश सुद्धा भारताशी समांतर आहेत अर्थव्यवस्थेच्या बाबतीत. म्हणजे ब्राझील असो किंवा पेरू असो, चिली, हां, ते बऱ्यापैकी समानता येते.
शेतीविषयक जास्त तिथे प्रमाण,
त्यामुळे त्यांच्या इकडे पैसा कमी आहे शहरात गुंतवायला, मग ते कसे निर्णय घेतात हे आपल्यासाठी चांगली केस स्टडी ठरू शकते. असंच एक शहर आहे, ते तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. त्यामध्ये डोंगरांचा भाग बऱ्यापैकी होता त्या शहरामध्ये.
हम्म
आणि आपण जे बोलतोय की प्रभाग रचना होऊन होऊन असं झालं होतं की काही ठराविक प्रकारची, काही ठराविक वर्णाची, कारण जेरीमेंडरिंग जगभरात होतं, असं नाही की ते फक्त भारतातच होतं, तर काही ठराविक वर्णाची लोकसंख्या ती टेकड्यांवर राहत होती, काही ठराविक वर्णांची लोकसंख्या दरीत राहत होती आणि असं ते शहर वर खाली वर खाली वसलेलं होतं. आता होतं काय की जी लोकसंख्या टेकडीवर राहतीये, कारण ते दूर आहे आणि तो कमी संपन्न भाग आहे, ती ब्लू कॉलर लोकसंख्या म्हणजे ती तुमच्या शहरातले रस्ते साफ करणारी लोकसंख्या आहे, ती कारखान्यांमध्ये काम करतीये, ती बिझनेस डिस्ट्रिक्ट्समध्ये सेल्समन म्हणून काम करतीये आणि तिथल्या लोकसंख्येला मोठ्या प्रमाणात खाली दरीत यावं लागतंय प्रत्येक वेळेला. तर सार्वजनिक वाहतूक व्यवस्था म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येते बस, ट्राम, मेट्रो वगैरे. त्यांनी असा निर्णय घेतला की आम्ही जो हिल स्टेशनमध्ये उडन खटोला जो असतो, रोपवे, तो आम्ही इथे पब्लिक ट्रान्सपोर्टच्या स्वरूपात वापरणं चालू करू.
रोपवे,
आणि मग त्या शहरामध्ये तुम्हाला असं दिसून येईल की खूप कमी खर्चामध्ये रोपवे ही सिस्टम पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणून वापरायची आणि डोंगरावर ते न्यायचे रोपवे आणि बरोबर खाली आणून सोडायचे. मग खाली तुमचे रेग्युलर बस सर्व्हिसेस आहेतच.
हम्म, म्हणजे एक मोठा जो त्याच्यातला भाग आहे तो रोपवेच्या ह्याच्यातून करायचा की जो तुलनेनं ज्याच्यावरती कमी खर्च, जो विजेवरती चालणारे बहुतांश ठिकाणी आहे आणि बहुतांश ठिकाणी वीज त्या त्या ठिकाणी तयार होते, पण नंतर मग स्थानिक पातळीवरची जी वाहतूक व्यवस्था वेगळी होती.
यासाठी हां, विजेवरती चालणारच.
म्हणजे अशा पद्धतीने त्याचं नियोजन केलेलं.
अशा पद्धतीनं नियोजन म्हणजे नियोजनातली संकल्पना अशी वाढवली की तुम्ही जमिनीचं ॲक्विझिशन पण करायची गरज नाही, कारण रोपवेसाठी तुम्हाला फक्त पोल उभा उभे करावे लागतात, बाकी सगळं वरूनच चालू आहे.
नंतर फक्त तार खेचायची. हां, बरोबर.
आणि ह्यामध्ये जिथे ॲक्च्युअली लोकसंख्येची घनता खूप जास्त आहे ती तिथून उचलायची आणि हवेतून जिथपर्यंत आपलं पब्लिक ट्रान्झिट नेटवर्क उपलब्ध आहे तिथं आणून सोडायची. हा खूप कारीगर ठरलेला भाग आहे. हा आपल्यासारख्या शहरांमध्ये सुद्धा विचारात घेता येईल इतका तो स्वस्त आहे.
नाही, पण आता त्याच्यातलं तांत्रिक अडचण मी फक्त एवढे विचारेल की ज्या ठिकाणी उंच सखल प्रदेश आहे त्या ठिकाणी आपण विचार करू शकतो, पण आपल्याकडे जेव्हा नदीच्या खोलांमध्ये सपाट ह्याच्यामध्ये वसलेली शहर आहेत किंवा तुमचं माझं गाव असलेलं परभणीच तो परिसर तर असा आहे की संपूर्ण भारतखंडामध्ये जिथं पाच पाचशे एकर जमीन अशी सपाट आहे, म्हणजे नजर जाईल तिथपर्यंत उंचोटाच दिसत नाही अशा पद्धतीचा आहे.
अगदी. हं, हं. हो.
मग तिथे आपण याचं कसं हे करणार?
अ, तिथे सुद्धा काही ठराविक भागामध्ये बांधकामात अ, इमारतीच्या उंचीवर रेस्ट्रिक्शन्स घालून आपण ही योजना लागू करू शकतो.
पिलरवरती. हां.
पण अशाला अशी ती उचलणं हे काही आपलं टार्गेट नाही आहे. आपण हे इथं बोलतोय हे की आउट ऑफ the way जाऊन काहीतरी कुठली तरी वेगळी संकल्पना तिथे इंट्रोड्यूस करायची आणि आपलं काम काढून घ्यायचं, ते शहर चालू राहायला पाहिजे ह्यासाठी म्हणून ते करता येईल. तुम्ही जर परभणीचं उदाहरण आता देत असाल ह्या सगळ्यामध्ये, तर ह्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की मराठवाड्यातलं छत्रपती संभाजीनगर सोडलं तर बाकी बरीचशी शहरं ही एका रस्त्याशी समांतर वसत गेलेली आहेत.
हम्म.
परभणी सुद्धा तसंच आहे. तर हे तर पब्लिक ट्रान्झिटसाठी इतकी सोपी उदाहरणं ठरतात की तुम्ही फक्त एका रस्त्यावर एक बस रूट जर चालू केला तर तुमची सत्तर ते ऐंशी लोकसंख्या ते वापरू शकते.
हम्म.
त्यामुळे तुम्हाला मग ह्या वेगळ्या पर्यायांकडे जायची गरजच पडत नाही, कारण शहर पूर्ण त्या रस्त्याच्या कडेकडेने वसत गेलंय. तो एक रस्ता असतो, त्याच्या उत्तरेला दोन कॉलन्यांपर्यंत डेप्थ असते, दक्षिणेला दोन कॉलन्यांपर्यंत डेप्थ असते. त्याच्या पुढे ते शहर अशा दिशेत वाढतच नाही, ते रस्त्याला समांतरच वाढत राहतं. आणि हेच मराठवाड्यात खूप ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं.
म्हणजे जर ज्या ठिकाणी छोटी शहरं आहेत आणि त्या ठिकाणी समजा मुख्य एखाद्या रस्त्याच्या भोवती सगळी लोक संख्या वसलेली असेल तर त्या रस्त्यावरती आपण जर काही सोयी केल्या, जसं बस रूट हे म्हणतायत त्या पद्धतीनं, तरी तिथे मार्ग निघू शकतो.
प्रभाग रचनेचा जो आपला मुद्दा होता आजचा, की प्रभाग रचनेचा राजकीय फायदे तोटे हा वेगळा भाग आहे, पण नगर रचनेमध्ये प्रभाग रचनेची जर हद्द मानायची म्हणलं तर ते तोटा होऊ शकतो. तसं न मानता संपूर्ण शहराची हद्द त्याचा आपल्याला एकत्रित असा विचार करावा लागेल. शेवटचा फक्त एक मुद्दा मला याच्यामध्ये विचारायचा आहे. फक्त प्रभाग रचनाच नाही, बऱ्याचदा राजकीय अडथळेच येतात ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
हं.
म्हणजे एखादं तुम्ही तुमच्या टाउन प्लॅनिंगच्या नियमाप्रमाणे जेव्हा काही सुचवता आणि त्यांच्या दृष्टीनं जर ते राजकीय दृष्ट्या गैरसोयीचं असेल तर त्याची बोंब होती.
बरोबर.
आणि असे जे आपल्याकडे उदाहरण येतात ते ह्याच्यावरती मात करण्यासाठी व्यावहारिकदृष्ट्या आपण कशा पद्धतीने नियोजन करायला पाहिजे?
अ, ह्यामध्ये नगररचनेमध्ये एक प्रिन्सिपल आहे की एक छोटा भाग घ्या, त्यामध्ये हे काम आधी करा, तिथं काय रिस्पॉन्स येतोय तो दोन तीन वर्ष चेक करा आणि मग तो तुम्हाला पॉझिटिव्ह वाटला की बरेचदा राजकीय मतं सुद्धा त्यासोबत सोबत बदलतात.
हम्म
बरेचदा ह्यामध्ये सगळ्यात सोप्या गोष्टी असतात की रस्त्याची रुंदी वाढवत बसण्यापेक्षा दोन समांतर रस्त्यापैकी एकाला एका दिशेने जाणार ट्रॅफिक, दुसऱ्यावर दुसऱ्या दिशेने येणार ट्रॅफिक.
वन वे.
पण ह्यानी काय होतं की त्या भागात ज्यांची आस्थापन आहेत, ज्यांची निवासी इमारती आहेत त्यांना त्रास होतो. तर मग त्याला सुरुवातीला विरोध होतो. पण पुण्यासारख्या ठिकाणी वगैरे आता तुम्ही बघू शकता की त्याची आता सवय लागली, ते अंगवळणी पडलं.
हम्म
तर बरेचदा हाच भाग आहे त्यातला की छोट्या भागाला पायलट प्रोजेक्ट म्हणून घ्यायचं, तिथे काम करून दाखवायचं, थोड्या दिवसांमध्ये मग मागणी होते की तिथं कसं केलं तेच आमच्याकडे करा.
हम्म
हे जनतेतूनच तो आवाज येतो आणि लोकशाही मूल्यांना घेऊनच मग नगररचना करायची असेल तर ह्या प्रकारेच ते काम करत न्यावं लागेल. यात फक्त एका गोष्टीचा मला उल्लेख करावा वाटेल की बरेचदा काय होतं की आपल्याकडे समजा रस्त्याचं काम निघतंय तर अ चौकापासून ब चौकापर्यंत ते काम निघतं आणि मग तिथून पुढचं टेंडर वेगळं निघतं. ह्या पद्धतीने घडतंय काय की बरोबर चौकाचा जो भाग आहे त्याचाच विकास होत नाही आणि मग तिथे ट्रॅफिक अडखळतं. तुम्हाला इथे जाणवत असेल चौकापर्यंत तुम्ही चांगल्या रस्त्याने येता, चौकात पुन्हा गाडी खाली उतरते, पुन्हा वर चढते आणि पुढे जाते.
चौकामध्ये अडथळा
तर त्याला एक काउंटर असं देता येईल की चौकापासनं दोन किलोमीटर सगळ्या दिशांना अशा पद्धतीने ती टेंडर जर अलॉट होत गेली तर ते जॉईंट्स बनवायला तांत्रिकदृष्ट्या सुद्धा खूप सोपे जातात.
एकच.
छोटे छोटे काही बदल आहेत, हे पॉलिसी पातळीवरच जर घेतले गेले तर ते आपोआपच खाली झिरपत येतील, कारण ते झिरपवावेच लागतील.
फार छान. विशेषतः राजकीय अडथळ्यांवरती कसा मात करायचा, जी प्रभाग रचनेच्या ज्या सीमा दिलेल्या आहेत त्या राजकीय पातळीवरती आहेत, त्या तशा नगर रचना करताना आपल्याला विचार करता येणार नाही, शहराचा एकत्रित विचार करावा लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे त्याने एक फार चांगला व्यावहारिक मुद्दा सांगितला की छोट्या भागामध्ये एखादी योजना प्रत्यक्ष राबवून लोकांचा सहभाग, लोकांच्या त्याच्यामध्ये सोय गैरसोयीचा विचार केला, एक काही काळ टेस्टिंग ज्याला म्हणूयात केल्याच्या नंतर मग लोक ती मागणी करतील. म्हणजे एक फार चांगला मुद्दा की नगररचना करत असतानाही लोकशाही मूल्यांचा कशा पद्धतीनं आपल्याला विचार करता येऊ शकतो, हे आताच्या ह्या सगळ्या निवडणुकीच्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या त्या पार्श्वभूमीवरती सांगितलं. धन्यवाद तुमचे, धन्यवाद सर्व प्रेक्षकांचे धन्यवाद. ज्या पद्धतीनं तुम्ही शंका विचारताय आणि प्रश्न उपस्थित करताय, जरूर तुमच्या शंका आमच्यापर्यंत पोहोचवा, तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. पुढच्या पुढच्या भागांमध्ये आम्ही त्याचा समावेश करूया.
धन्यवाद.
नमस्कार.